CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
रामजी महाजन देशमुख नगर परिषद विद्यालयाच्या प्रवेशोत्सवाप्रसंगी डीआरडीओचे शास्त्रज्ञ पद्मश्री डॉक्टर प्रल्हादजी रामराव यांची भेट व मार्गदर्शन. दिनांक 23 जून 2025. महाराष्ट्रातील सर्व शाळा यांची सुरुवात झाली, परंतु रामजी महाजन देशमुख नगर परिषद विद्यालयामध्ये शाळेच्या पहिल्या दिवशी प्रवेशोत्सव अतिशय थाटामाटात पाहायला मिळाले. सर्व विद्यार्थ्यांनी शाळेच्या बँड पथक व लेझिम पथकासह शहरामध्ये प्रभातफेरी काढली. शाळेचा परिसर रांगोळ्या, तोरण व इतर सुशोभीकरण करून विद्यार्थ्यांचे स्वागत करण्यात आले. त्याप्रसंगी शाळेचे मुख्याध्यापक डॉक्टर मिलिंद चोपकर, रामटेकचे माजी नगरसेवक सुमितजी कोठारी, विश्वनाथजी कापसे, व्यावसायिक शालेय व्यवस्थापन समितीचे सदस्य श्री टेकचंद चामपूरकर तसेच सर्व शिक्षकवृंद यांनी विद्यार्थ्यांचे तिलक लावून व पुष्पवर्षाव करून स्वागत केले. त्यानंतर प्रवेशोत्सव कार्यक्रम साजरा करण्यात आला. त्यावेळी वेळेवर गांधी वॉर्ड येथे स्थित असलेल्या ताई भाऊजी गोंडवलकर स्मृती भवन संघ कार्यालय रामटेकला भेट देण्याकरिता अचानकपणे डॉक्टर प्रल्हादजी रामाराव व त्यांच्या पत्नी इंद्रायणी रामाराव आले असता शाळेतसुद्धा येण्याची इच्छा व्यक्त केली. असा दुर्लभ योग शाळेच्या इतिहासात पहिल्यांदाच पाहायला मिळाला. प्रल्हादजी रामाराव हे आकाश डिफेन्स सिस्टममध्ये त्यांचं मोठं योगदान आहे. तसेच ब्रह्मोस मिसाईलच्या निर्मितीमध्ये सुद्धा त्यांचं योगदान आहे व डॉक्टर APJ Abdul Kalam यांच्यासोबत 20 वर्ष त्यांनी कार्य केलं आहे. परंतु एवढी महान व्यक्ती असताना सुद्धा त्यांनी शाळकरी विद्यार्थ्यांसोबत चर्चा करायला त्यांना खूप आवडले. विद्यार्थ्यांसोबत गप्पा, चर्चा, मार्गदर्शन करून त्यांनी विद्यार्थ्यांना होमवर्कसुद्धा दिला. प्रत्यक्ष विद्यार्थ्यांना शास्त्रज्ञ कसे असतात याचा पहिल्यांदाच अनुभव पाहायला मिळाला. तसेच शाळेतील मध्यान्ह भोजन योजना काय असते व त्याची चव काय असते यासाठी मध्यान्ह भोजनाचा आस्वादसुद्धा त्यांनी घेतला व शाळेतील विद्यार्थ्यांना त्यांच्या भावी जीवनासाठी शुभेच्छा देऊन जीवनात तुम्हाला काय करायचं आहे, काय व्हायचं आहे हे आधी ठरवा व ते सतत आपल्या डोळ्यासमोर ठेवा असं मार्मिक मार्गदर्शन विद्यार्थ्यांसमोर केलं. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन श्री प्रकाश दिवटे यांनी केले व प्रास्ताविक शाळेचे मुख्याध्यापक डॉक्टर मिलिंद चोपकर यांनी केले. त्याप्रसंगी शाळेतील शिक्षक वृंद उपस्थित होते. सिटी इंडिया न्यूजसाठी प्रतिनिधी राहुल हटवार.